नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया gatha navnathanchi. लाक्या हा साफसफाई करत असतो व तो वाट पाहत असतो गुरुआई केव्हा येईल आणि कधी येईल, त्या हाच वाट पाहत असतो. तेवढ्यात त्याला गुरुआई येत्याला दिसते. तो खूप आनंदी होतो, म्हणतो, अरे गुरुआई इकडेच येत आहे, बरं झालं, कित्येक दिवस झालं मी वाट पाहत होतो. गुरुआई येऊन तिथे बसते. लाक्या विचारू लागतो, गुरुआई इतके दिवस झालं कुठे गेले होते? गुरुआई म्हणते, अरे काम होतं, ते कामासाठी गेलो होतो मी आणि भावड्याकडे गेलो होतो. लाक्या म्हणतो, भावड्या कोण आहे आता? गुरुआई सांगू लागते, भावड्या गुरुआई बंधूच आहे तो. आता नागनाथचं काय खरं नाही, आता त्याला सांगतो, भावड्या माझा कोणतंही रूप घेऊ शकतो, कशाचंही रूप घेऊ शकतो, त्याच्याकडे खूप शक्ती आहे. लाक्या म्हणतो, हो का, मग चांगलंच आहे की मग, मग आता नागनाथचं काय खरं नाही म्हणायचं. आणि कोणाचंही रूप म्हणजे वाघाचंही रूप घेऊ शकतो का तो? हो. गुरुआई म्हणते, कोणाचंही रूप घेऊ शकतो. आता आम्ही दोघे मिळून नागनाथला फाडून खाणार आहोत, आता तू बघतच राहा. पुढे लाक्या बोलू लागतो, मी कित्येक दिवस झालं वाट पाहत होतो, पण तुम्ही आत्ता आलात. गुरुआई म्हणते, होय, तेवढं कामच होतं ते. आता बंधुगुरू कोण आहेत दाखवतोच नागनाथाला. ते माझ्या हाताने काही शक्य झालं नव्हतं, पण माझा भावड्या ऐकणार नाही, त्याला आता दाखवतोच, त्याच्याकडे खूप सारी शक्ती आहेत आणि गुरुबंधू कोण आहे हे त्याला दावतोच आता. लाक्या सांगू लागतो, गुरुआई आपल्या इथे कित्येक लोक येऊन गेलेत, पाटीलसुद्धा येऊन गेला आणि तो म्हणत होता की गुरुआई कुठे गेले आहे, आणि कित्येक माणसं येऊनसुद्धा गेलेत. खूप लोकांनी विचारले गुरुआई कुठे आहे, काय करत आहे. आणि पाटील तर सारखं येत होता तळावर आणि विचारत होता की गुरुआई कुठे आहे, कधी येणार आहे, पण मला काहीही माहीत नव्हतं म्हणून मी काहीही बोललेलं नाही. तेवढ्यात तिथे पाटील व पाटलीण येते व दोघेही म्हणू लागतात, गुरुआई कुठे गेली होती तू, आम्ही किती शोधलं तुला, आम्हाला जेवण जाईत नव्हतं, पाणी जाईत नव्हतं, आम्ही असेच उपाशी राहत होतो. पाटील म्हणते, हो हो, ह्यांनी मलासुद्धा खायला दिलेलं नाहीत. आता गुरुआई दिसना म्हटल्यावरती आमच्या घशातून घास तरी जाईल का, पाणी तरी पिता येईल का? गुरुआई असं कसे काय गेला होता न सांगता, आणि आम्ही कित्येक दिवस वाट पाहिले, आत्ता आपलं दर्शन झालं, खूप चांगलं वाटलं. कुठे गेले होते आई गुरुआई? गुरुआई म्हणते, हे बघ पाटील, तू काय बी खोटं बोलू नकोस, मला सर्व समजतंय. तू माझ्या वगैरे घास न खाता पाणी न पिता राहू शकशील का? काय बोलत आहेस तू, मला सर्व समजतंय. पाटील म्हणते, अहो खरंच ह्यांना करमतसुद्धा नव्हतं, तुम्ही नव्हता तर.
गुरुआई म्हणते, अरे माझ्या बगैर तुला करमत नाही, काय बी खोटं बोलू नकोस. पाटील म्हणतो, बरं गुरुआई तू कुठे गेली होती आणि इतका दिवस? गुरुआई म्हणते, आता त्या नागनाथाचं बंदोबस्त करणार आहे मी. माझ्या भावड्याकडे गेलो होतो मी, गुरुबंधवाकडे, गजप्पा आहे तो. आता नागनाथाला धावतोच आमचं काय आहे ते, आणि त्याच्याकडे ताकदसुद्धा चांगली आहे. पाटील सांगू लागतो, आता नागनाथांनी काहीतरी नवच चालू केलं आहे. मी एक दिवस पाहिलं नागनाथाच्या घरापुढं काहीतरी चमकल्यासारखं होत होतं आणि दुसऱ्या दिवशी पाहिलं तर त्यांच्या घरामध्ये कोणतरी एक बाईच आहे आणि तो म्हणत आहे की त्यांची ती मावशी आहे. हे काय म्हणायचं त्याला? आणि मला काहीतरी ह्याच्यामध्ये झोळ वाटत आहे. गुरुआई काय आहे नेमकं ते? गुरुआई सांगू लागते, ती बाई वगैरे कोणी नाही आहे, ती एक नागिनी आहे, पद्मिनी आई, त्या नागनाथाची आई आहे ती. आणि त्यानं घरात घेऊन नेला आहे आणि मनुष्याचं रूप धारण करायला लावलं आहे तिला. हे त्याच्या गुरुदेवामुळं झालेलं आहे. तसे बोलतो पाटील म्हणतो, अरे मग हे मनुष्याच्या रूपामध्ये कसं काय आलेत बरं? ते तर नागिन होती ना मग. गुरुआई म्हणते, होय, त्याचा जो गुरुदेव आहे नागनाथाचा, त्यानं त्याला तेवढी शक्ती दिली आहे म्हणून ते मनुष्य रूपामध्ये येऊ शकले. पुढे पाटील म्हणू लागतो, मग आता करायचं तरी काय आपण? पुढे काय उपाय सुचवला आहात तुम्ही? गुरुआई सांगू लागते, अरे तू माणसं घेऊन त्याच्या घरी जा आणि लोकांना सांग की त्याच्या घरी नागिन आहे, त्याच्यापासून धोका आहे तुम्हासनी आणि त्यासने आपल्याला बाहेर हाकलायला पाहिजे. तू फक्त त्या पद्मिनी आईला बाहेर काढ, मी माझं मी बघतो काय करायचं तिला. पाटील म्हणू लागतो, होय होय मी तसंच करतो. गावातल्या लोकांना भडकवतो, सांगतो की घरामध्ये त्यांच्या नागिनी आहे, आपल्याला ते बाहेर काढावं लागेल, सर्वांना धोका आहे याच्याबद्दल, असे लोकांना समजूत देतो. तसे बोलून पाटील तिथून निघून जातो. पुढे गावामध्ये पाटील येतो व सर्वांनी सांगू लागतो, नागनाथांनी घरामध्ये एक नागिन आणून ठेवला आहे व त्याच्या रूपामध्ये ती बाई केला आहे त्याने, आपल्याला ते बाहेर काढावं लागेल, त्यामुळे सर्वांना धोका आहे, काय करायचं पहा, आपल्याला आत्ताच्या आत्ता घरी जावं लागेल त्याच्या आणि त्या नागिनीला बाहेर काढावं लागेल. त्यांना चेटूक करून बाई आणली आहे ती, आपल्याला काही बी करून बाहेर काढावंच लागेल, त्यामुळे चला सर्व लोक. सखाराम म्हणतो, कसं काय सांगत आहात तुम्ही? तो तर आपल्याला इतकं मदत करतो, लोकांना मदत करतो, अन्न देतो, तर असे का करल तो पुढे? अरे तुम्हासनी तो आता अन्न देत आहे, पण नंतरून काय करल कोणास ठाऊक. तो चेटूकने सर्व करत आहे, त्यामुळे सांगत आहे आत्ताच्या आत्ताच चला. ती नागिनी नंतर कोणाला तर डसलं वगैरे तर तेव्हा काय करशीला?
आपल्याला त्या नागिनीला बाहेर काढलंच पाहिजे, त्या बाईला बाहेर काढलंच पाहिजे, म्हणून चला लवकर. इकडे आपण पाहतो लक्या गुरुआईला म्हणत असतो, आता नागिनीला पाटीलनंच बाहेर काढलं तर गजप्पा म्हणजे गुरुबंधव यांचं मग उपयोग होणार नाही काही येऊन इथे. गुरुआई म्हणते, अरे तसं काय बी होणार नाही, त्या पाटीलकडून काय बी काम होणार नाही, मला माहीत आहे. तो नागनाथ खूप शहाणा आहे, तो मलाच पलटी देतो तर ह्याला काय ठेवणार आहे का तो? तो काहीतरी करेल. लाक्या म्हणतो, म्हणजे पाटीलकडून काही काम होणार नाही म्हणा की, मग कशाला पाठवलं त्याला तिकडे? गुरुआई म्हणते, अरे त्याच्या आईला भीती घालण्यासाठी पाठवलं आहे मी. त्यांना आता फक्त भीती घालायची आहे, मग नंतरून मी आणि माझा भाऊ बघतो काय करायचं ते. पुढे आपण पाहतो नागनाथाच्या घराबाहेर सर्व लोक ओरडत असतात. नागनाथची आई, वडील, नागनाथ, पद्मिनी आई सर्व लोक म्हणत असतात, काय चाललंय हे, कसला दंगा चालू आहे म्हणायचं आहे आता. नागनाथ म्हणू लागतो, मला वाटतंय ही पद्मिनी आईसाठीच आले असतील, त्याच्यामुळेच हे दंगा घालत असतील आणि आपल्याला एकदा जाऊन बघावं लागेल ह्यांचं म्हणणं तरी काय आहे, हे कशासाठी आले आहेत. नागनाथ म्हणतो, हे नक्कीच पद्मिनी आईसाठीच आले असतील, बाहेर काढावं असं काहीतरी पाटीलने त्यांच्या मनामध्ये भरला असेल. नागनाथचे वडील सांगू लागतात, होय तो पाटील लोकांना सांगत होता की त्यांच्या घरामध्ये कोणीतरी बाई आहे व त्याला बाहेर काढावं लागेल, असे तसे काहीतरी मनामध्ये भरला आहे तो लोकांच्या, त्याच्यामुळे लोक इकडे आले असतील. पुढे आपण पाहतो गुरुआई इकडे आग लावत असते, पण आग लागत नाही. तिथे जालिंदरनाथ व कानिफनाथ येतात. कानिफनाथ म्हणू लागतात, साक्षात इथे अग्निपुत्र असताना कसे काय आग लागेल तिथे? गुरुआई म्हणू लागते, तुम्ही कोण आहात आता आणि इथे कसे काय आलात बरं, आणि माझ्या परवानगीशिवाय इथे जो कोणी आला तो माझ्या बगैर परत गेला नाही, मी सांगितल्याबगैर परत जात नाही. इकडे गुरुआईच्या शक्तीमुळे तिला समजतं की हा जालिंदरनाथ आणि हा कानिफनाथ आहे. जालिंदरनाथ व कानिफनाथ इतके सांगायला आलेले असतात की गुरुआई, तू तुझ्या शक्तीचा चांगल्या कामासाठी उपयोग कर, वाईट कामासाठी करू नकोस. पण गुरुआई काही ऐकत नाही, ते स्वतःचंच खरं करत असतं व म्हणत असते की मी बघेन काय करायचं ते माझ्या शक्तीचं. जालिंदरनाथ व कानिफनाथ इतके सांगून तिथून निघून जातात. इकडे आपण पाहतो नागनाथ व त्याच्या घरचे घाबरलेले असतात.
कारण बाहेर सर्व लोक असतात व ओरडत असतात की बाहेर या, कोण आहेत घरामध्ये, बाहेर या असे म्हणत असतात. इकडे नागनाथची आई म्हणते, आता काय करायचं आपण, आणि लोकांना आता ही पद्मिनी आई दिसली तर काय होईल मग? नागनाथ म्हणतो, तुम्ही काहीही घाबरू नका, आपण काय आहे ते पाहूया, लोकांना विचारूया त्यांचं मत काय आहे, ते कशासाठी आलेत. मी दरवाजा उघडून पाहतो लोकांचं म्हणणं तरी काय आहे. नागनाथचे वडील म्हणतात, तू एकटा नको जाऊस, मी सुद्धा येईन तुझ्या मागे, आपण दोघे जाऊ तिथे. नागनाथची आई म्हणते, मी सुद्धा येईन. मग पद्मिनी आई म्हणते, मग मी काय करायचं? नागनाथ पद्मिनी आईला सांगू लागतो, पद्मिनी आई तू इथेच थांब, त्यांच्या नजरेला येऊ नकोस, आम्ही पाहतो काय आहे ते आणि ते कशासाठी आलेत ते विचारून घेतो, तू घराबाहेर पडू नकोस, तू इथेच थांब. पद्मिनी आई म्हणते, बरं ठीक आहे. तसे म्हणून नागनाथ व नागनाथचे वडील दोघेही दरवाजा उघडण्यासाठी बाहेर निघत असतात. आजचा भाग इथे संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.